आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, मह्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे, बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू दे आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत, आरडत येत, ओरडत येत, थोडासा आनंद व्यक्त करते. डीजे वाजू नका, नाही वाजायचा काय त्या केला पण त्याने केला पखा चालू, त्याचा ढांबाडांग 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 झालं सुरू. आणि डीजेवर थोडं पोट चालतंय आमचं, बंद तर बंद, पण पुढचा काळ ध्यानात ठेवा, जशाला तसाच नियम लावा लागेल. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक ध्यान होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकाला डवचिता? चाललंय ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागन. जाग्यावर सस्पेंड होता तुम्ही, जाग्यावर रिटायर. रिटायर म्हणायचंय मला, सस्पेंड आलं रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होत तर तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळावं म्हणून पठ्ठ्या लढतोय ह्यो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठं ना कुठं तरी असं होणारच आहे. आता कुठंतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या, गावागावात नुसता डीजे वाजून द्या, मला कळू द्या, मी बी लय गंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडितच नाही. यायचं देवले तर फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपी ला. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करन. शांततेत जात हे माई, शांततेत माई जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पदावरचे पदाधिकारी येतं, अधिकारी येतं. डीजे हे का विषय आहे का मराठ्यांना छेडायचा? दंगल घालायची होती का बीडमध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, आणि मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर आहेत आणि आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू त्या देवेंद्र फडणवीसचं ऐकून, कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधीतरी.
त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू, कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय लय झालं, ते एखादी केस करायची बुवा, त्याच्या आईला बघून घेतलं असतं, मस्त वकील लावले असते. आणि डीजे बंद करन, तो आयाकडे बघूनच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काहीतरी ते देवेंद्र फडणवीस ऐकायचं आणि लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मराठीकडून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्या जीवावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पालट झाला, जाऊन जाऊन महाराष्ट्राच्या बाहेर जाशील, मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने काम करू नको बाबा. तुला काय करायचं ते मी मुंबईत यायलो ना, त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणीत आणतो? मी यायलो मुंबईला, आपण भेटू, तो घरापुढेच आहे मी, बघू तो अद्दम आहे का माय अद्दम आहे. विनाकारण नाही डावचायचं. मराठा जात ही शांत आहे आणि शांततेतच काम करतात.